बातमी जतमधून. सांगली लोकसभेचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी जतमधील जनतेला या ठिकाणी विश्वास दिलेला आहे. पाहूया ते काय म्हणालेत.
मी म्हणायचो कुत्राही येत नाही, पण आता कुत्रा यायला लागला, कारण मी झेड प्लस कॅटेगरीमध्ये आल्यामुळे मी येण्याच्या आधी कुत्रा मात्र चक्कर मारून जातो. जॉर्ज फर्नांडिसला मी आपला आयकॉन मानतो. हा देश मोठा झाला पाहिजे. हम रहे ना रहे तेरा वैभव अमर रहे माँ, हा आमचा संस्कार आहे. जात पात धर्म भाषा याच्या आधारावर कुठलंही डिस्क्रिमिनेशन आम्हाला मान्य नाही आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. सामाजिक विषमता, आर्थिक विषमता समाप्त करून, गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करून, तरुण मुलाच्या हाताला काम देऊन जगातली तगडी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आम्हाला तयार करायची आहे. ते स्वप्न आमचं आहे. या मातृभूमीच्या चरणी समर्पित भावनेने काम करायचं आहे. आम्हाला हा देश घडवायचा आहे, या देशाचं भविष्य घडवायचं आहे. केवळ राजकारणामध्ये निवडणुका लढवण्याकरता आम्ही आलो नाही. आम्हाला कोणावर टीकाही करायची नाही आहे. मी कशाला टीका करायची? आपलं कामच सांगण्याकरता एवढं आहे. माझ्या एका मित्राने मला एकदा चांगलं सांगितलं की दोन रेषा आहे, एक तुमची आहे आणि एक दुसऱ्याची आहे. पण तुमची रेषा जर मोठी करायची असेल तर दुसऱ्याची पुसण्याचं काम करा, म्हणजे मोठी होईल. आणि दुसरा मार्ग आहे आपली मोठी करा, दुसऱ्याच्या पुसण्याच्या फंद्यात पडू नका. ही मायबाप जनता ही सार्वभौम आहे. ये जनता है, इसको सब पता है क्या नाटक है, कोण काय करते हे सगळं माहित आहे यांना. संजय काका, तुम्ही चिंताच करू नका, कुठल्याही भानगडीत पडू नका. अपक्ष उमेदवाराला तर चुकून निवडून आणू नका. ना घर का ना घाट का बीच में लटकता. दिल्लीतही सरकार नाही आणि महाराष्ट्रातही सरकार नाही, तर काय करणार आहे बिचारे? जर तुम्हाला पुन्हा एकदा जेवढा विकास झाला याच्या दहा पट विकास करायचा असेल, या जत भागात, सांगली जिल्ह्यातल्या मागासलेल्या भागात उद्योग आणायचे असतील, चांगले रस्ते बनवायचे असतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल, तर मी कोणाची खोटी तारीफ करणारा माणूस नाही आहे. मी दहा वर्षाच्या अनुभवावर सांगतो की संजय काकासारखा खासदार नाही जो इमानदारीने तुमचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काही विचार करू नका. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि कमळाची बटन दाबा.
बस तुम्ही फक्त एकच काम करा, बाकी आमच्याकडे. संजय काकाची गॅरंटी मी देतो, मी त्यांच्या मागे उभा राहील आणि जेवढी दोन चार पाच पर्सेंट कामं बाकी राहिले असतील ती सगळी पूर्ण करून देईल असा विश्वास तुम्हाला देतो. फक्त तुमचा प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा संजय काकांच्या बाजूला राहू द्या आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली संजय काकांना निवडून पाठवून पुन्हा एकदा दिल्लीमध्ये शिवशाही आणि रामराज्याची स्थापना करण्याकरता एनडीए भारतीय जनता पार्टीला सहकार्य करा एवढी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.